एक आहे की शक्ती प्रदर्शन दोन्ही पक्षांचं आहे. उदयजी आणि किरणजी सुद्धा सामील होत आहेत. आज रात्री राणे साहेबांची आणि त्यांची भेट होईल. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही वरिष्ठ नेत्यांशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि किरण सामंतांचा योग्य तो मान युतीमध्ये राखला जाईल हे सुद्धा मी आपल्याला निश्चित करेन. आणि अशी वक्तव्य करणे योग्य नाही. जे काय असेल ते आपल्या कुटुंबातला मामला असतो. एकत्र बसून याच्यावर चर्चा करणं अधिक योग्य आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांनी अशा बातम्या दिल्या असतील त्यांच्याशी मी चर्चा करेन.
पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पण दिला.
पण मला असं माहिती नाही, असं कोणी असेल तर. म्हणजे माझ्याकडे तरी आतापर्यंत कुठलाही राजीनामा आलेला नाही.
काय आश्वासन दिलं?
नाही बघा, असं किरण सामंत हे एक मोठे उद्योजक आहे. ते कुठल्या पदाच्या मागे धावतील असं मला वाटत नाही. शेवटी राजकारणामध्ये ज्याला त्यांना यायचं आहे त्याला त्यांना सन्मानजनक पदं मिळाली पाहिजेत अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि माझी खात्री आहे की ती इच्छा पूर्ण होईल.
सावंतवाडी.
सावंतवाडी मतदारसंघातून किमान ऐंशी हजार ते एक लाख मतांचं लीड मिळेल.